फेब्रुवारी महिना उजाडून देखील जिल्हा परिषदेचा पाणी टंचाई आराखडा अद्यापपर्यंत झालेला नाही. तहसील स्तरावरून कोणत्याही प्रकारचे आराखडे जिल्हा परिषदेला मिळाले नाही. त्यामुळे जिल्ह्याचा टंचाई आराखडा केला नसल्याचं जिल्हा परिषद प्रशासनाचं म्हणणं आहे. Amravati जिल्ह्यात पाणी टंचाईचा विचार करता मागील वर्षी चिखलदरा आणि धारणी क्षेत्रात टंचाईच्या सर्वाधिक झळा पोहोचल्या होत्या. जिल्ह्यातील अनेक गावांमध्ये तीव्र स्वरूपाची पाणी टंचाई निर्माण झाली होती. परंतु यावर्षी पाऊस चांगला झाला असल्यामुळे पाणी टंचाईची तीव्रता त्या मानाने जाणवणार नसल्याचं संबंधित अधिकारी म्हणतात. येत्या काळात उन्हाळ्याची चाहूल सुरू होणार आहे. परंतु अद्यापपर्यंत जिल्हा परिषद पाणी पुरवठा विभागाचा तिसऱ्या टप्प्यातील आराखडा तयार करण्यात आला नाही, हे विशेष.
टंचाईचा आराखडा तीन टप्प्यात असतो. ऑक्टोबर ते डिसेंबर पहिला टप्पा, जानेवारी ते मार्च दुसरा टप्पा आणि एप्रिल ते जून तिसरा टप्पा. त्यापैकी पहिल्या टप्प्यात कोण टंचाईचा आरा आराखडा आपला निरंक आहे आणि उर्वरित टप्प्यांच्या हिशोबाने समजा आराखडा तयार करण्याचे काम चालू आहे. तर आराखडा कसा की आधी आपल्याला तालुका स्तरावरून तो आराखडा येत असतो आणि आता ह्या मागच्या महिन्यात वगैरे निवडणुकीची आचारसंहिता होती आणि कोरोना सदृश आपली परिस्थिती असल्यामुळे टंचाईसाठी जे आमदारांच्या सभा घ्यायच्या असतात त्या वगैरे काही होऊ शकल्या नाहीत. आता ती कारवाई सुरू आहे. सध्या तरी एवढ्यात कुठली डिमांड नाही आहे. किरकोळ स्वरूपातल्या काही मेळघाटमध्ये असे सध्या उपस्थित होत आहेत, पण ते आम्ही निवारण करू त्याचं. मागच्या वर्षी जे टंचाई अंतर्गत जी कामं झालीत त्यापैकी जवळपास नऊ कोटीचा निधी आपल्याकडे आवश्यक आहे आणि तो अजूनपर्यंत आपल्याला मिळाला नाही. आपण शासनाकडे त्याबाबत पाठपुरावा केलेला आहे.
मागील वर्षी जिल्ह्यात पाणी टंचाईमध्ये विहीर अधिग्रहण, पाणी पुरवठा टँकर, बोअरवेल अधिग्रहण आदी कामांवर नऊ कोटी रुपये खर्च करण्यात आले होते. परंतु याबाबतची बिले अद्यापपर्यंत ग्रामीण पाणी पुरवठा विभागाला मिळाली नाही. त्यामुळे नवीन पाणी टंचाई आराखडा कसा पूर्ण होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.